तिचं नावच येत नाही ना.
चैताली चैताली.
गावाला आवडतं, आम्हाला गावाला नाही आवडत.
ती गावाला राहिली.
गावाला मजा असते ना.
ती गावाला राहिली.
मी जातच नाही.
ती पुढच्या वर्षी जाणार आहे पोरीने.
चालली होती, म्हणली होती एक असती तर गेले असते मी.
साक्षी बाय समय एकटा होता तो का नव्हती जात?
तो राहत नव्हता.
ते गिरिजा बी तशीच आहे.
नाही, गावाला केला ते केलं नाही, हिंची नणंद नाही का गेली त्यांनी त्या वारली तेव्हा तरी कुठं काय भेटलं बघायला, काहीच नाही.
माझी नणंद नाही का वाली सुप्रिया. अशी थांबते, फोटो काढतो का असं घेऊन थांब, अशी क्रॉस थांब.
तडे जरा साईडला.
गडबड छान
ऑरेंज त्यांची आज घालायची.
बरं वाटतं घ्यायला आता.
ते व्यवस्थाने पण काहीतरी म्हणायला पाहिजे, तुम्ही काय म्हणत नाहीत.
का?
मग ड्रेस काढला, साडी घालून इकडं स्कॅनचे रिपोर्ट
म्हणायला लागत असेल काहीतरी.
ते गावी
परत गुरुवारी बोलवले त्यांनी, मोठे डॉक्टर असतात ना गुरुवारी.
गर्दी असेल तिथं माझी माझ्या
कोणाची तरी चार्जिंग संपलेली आहे, वाजायला तिकडे.
दिवा घे ना
नाही येते, खालचं पण घ्यायचंय ना.
करंडा पण घे कुंकाचा, हळदी कुंकू घालून सूप असं ओवाळ.
सकाळी मस्त पोरीने आवरलेल्या पण काय
दीदीचा फोटो.
खाली आणलेच नाही ना.
नाही, आणत होते आणि नको म्हणली.
ती म्हणली आवडते.
अनुजा म्हणली नको माझा आवराय, आमचा आवरला नाही म्हणली, अशी म्हणली म्हणून आता आणलंच खाली गबस बोललीस.
नाही, म्हणजे हे नव्हतं झालं. अगं बाकीचं नव्हतं आवरलं, म्हणजे पूजा नव्हती ना झाली, हार वगैरे घालून नव्हतं झालं.
ते ना त्यासाठी फोटो काढायला फक्त होतं, फोटो काढायला
पूजा नव्हती ना झाली गौरींची, मग नंतर विद्या विद्या आल्यावर हार वगैरे घातले.
नाही झालते की.
हा, विद्यानेच आणलेत ना हार वगैरे.
झाल घातले हे झाले की.
माझे घातलेच नाही मी ओलेले, विद्यानेच आणलेत आज हार हे.
दोन ठेवायचे ना ताई?
एकच वाट ठेवला, ठेवलाच नाही एकच.
तिला टाकलं का पाणी ते?
नाही, मी टाकलं असेल. ते टाकलं.
पाणी घे मग.
हातावर तर द्यायचं ना मग तिचे.
आता ते तसं घे ना.
हातात घे बा.
काय करायचं?
आणि तो हात टाक थार सोड ना त्याच्यात तसंच हा.
असंच सोडा आता.
असा.
हा, सोड.
ते सरका.
कुंकूच आहे ना?
दिवा घ्या आणि कुंकू.
त्या पाण्याने उचलता पण येईना.
ते तर नाही ताईने आमच्या एवढा पाहिलं उचल का म्हणजे ते लावलेच नाहीत. तीस रुपयाला वीस रुपयाला.
कशाचं?
वि- अं, वहिनी आपण वीसला आणलं का तीसला?
भोपळ्याची पानं ना.
हा, भोपळ्याची पानं.
एवढा मोठा.
आम्हाला उद्या लागते भोपळ्याची फुलं, झेंडूची पानं.
पानं फुलं.
फुलं, भोपळ्याची फुलं, झेंडूची पानं.
आपल्या तर गावाला ते येलो कलरचे
वरती आहे का झेंडूचं झाड?
फुलं.
कुंडीत?
वरती आहे का?
नाही झाड पण.
झेंडूचं झाड आहे का कुंडीत तर?
झाड अं, ते काढलं आता हे आईने हे.
आगारडा लागतो उद्या.
पानं त्यांची का ते आगाडा भेटेल की मंडीत.
गाठी घ्यायला.
अगरबत्तीचं.
हा हा ते तुम्ही पानं असन.
ते उद्याच्याला ते उद्या लागतं आम्हाला.
आईने काढले मगाशी.
वहिनी माझ्या ह्याच्यातलं पण ठेवा.
ते लावतील संध्याकाळी, कारण इथं ते पडत नाही.
लावायला नाही.
स्टँड तिकडे गेल्या आता महा गणपती पशी.
नाही, हे कापसाचं आहे ना जळण.
हम्म.
गाणी लावून दिलं होतं पोरीला, मस्त शांत.
झोपल्यात ना?
नाही उठले.
मोबाईल घेतलाय.
हा गार्गे.
नाही, हो, फोन बघत होते.
गार्गी.
आणि फोन आला तर ते टाकून दिलं ते पोरीने तिथे बेडवर.
गिरिजा देते फोन आला की लगेच अं.
आता गार्डन फेकलं.
फोन आला की लगेच देते. जागा नाही आता.
साक्षी साक्षीच्या घरी.
व्हिडिओ काढायला हे चालतंय ना बरोबर?
हा, हे आलतं का?
चौकात ना साम्याला बघायला तर व्हिडिओ काढून आणला दाखवायला.
गेले त्या बघितलं.
त्यानं काय केलं, शाळेतून बरं नाही म्हणून घरी आला. हा.
अगं शाळेतलं बरं नाही, बरंच नव्हतं त्याला. तो आला तिकडून आल्यावर रडत होता रात्रभर, बरंच नव्हतं, पण तरी त्याला बरं वाटलं. सकाळी गेला. तुझा पप्पाला म्हटलं वाटतं जात जात नाही खाली गेल्यावर, तर अं, त्याला म्हणतं मम्मीला म्हटलं तर मम्मी परत ओरडणार नाही म्हण, पाठवलंच. तो गेला आपलं आणि शाळेत गेला, लगेच आला मीचा फोन की बरं नाही त्याला म्हणजे थंडी वाजून ताप अंग गरमच होता त्याचा तसा.
आणि नाचत
आणि घरात आला आणि त्याला म्हटलं झोप झाली ठणठणीत. त्याला म्हटलं तू फक्त जात होता.
ते झालं सगळं आणि किती नाचत होता ते ट्रॉफी.
लय त्याला आहे.
लय जोर येते त्याला. आपल्या घरचा माणूस गेल्यावर तर असा बापरे बाप.
आणि नाचायचं तर लय आहे त्याला येळ. तशी काय गिरिजा गिरिजा पण तिथं खाली मंडळात जाऊन रोज नाचते.
जीव नाही.
लावू का? कुंकू लावा की.
तिला बी तसंच आहे.
मी डकणे लावू का? मी डकणी याची तनीसारखी.
काल तिकडं लांब गेलं तर पाठवलंच नाही. आता म्हणलं बस झालं, दोन घेतलंच नाही, खाल्लं ना तुझ्या मनासारखं झालं ना, आता नको जाऊ. त्याचा फोन आला त्या पोराचा, अक्षयचा का कोणाचा, पाठवला.
चांगलं वाजवतो पण.
हम्म लय तनीचा हात टाक ना.
वाजवतं चांगलं ग. तनीच्या तर मांडे बिंडे सगळे काळे झालेत. काय एवढं गरज आहे जायची?
काल नाही ना जाऊ दिली तिला.
बांधून
बांधते ते पण काळं झालं तिचं, पण समूचं काळं बिळं नाही झालं तसं.
सगळ्यांनाच लाव ना.
सगळ्यांना ह्यांना पण लावली.
तनी म्हणते मला ना दोन गौरी आहेत ना, मी तिथंच लग्न करणार आहे, मला लय आवडतात दोन गौरी. म्हणलं बरं.
फोटो कुठं काढू म्हणजे तिच्या मागं उभी राहा.
आणि तिच्या मम्मीला म्हणते, मम्मी देशील ना मला दोन गौरी?
मी म्हटलं आपल्या ताईनं पण लिहिलं सपोर्टच झालं करायला पाहिजे. मग काय आहे ना आपल्या ताईनं तर सासू देते ना.
म्हणते मला देवर का तू.
ते करायच्या वेळेस मग हाऊस फिट्टी तवर नाही हाऊस फिटत.
प- बसवायच्या आता काकूंच्या आईकडे नाही का दोन दोनच बसवतात की कसब्यात.
आमच्या गावाला एकच असते.
ते म्हणलं कसब्यात आता त्या मामी दोनच बसवतात की प्राचीच्या घरी दोन बसवतात, त्या बी कोकणातलेच आहेत की.
नाही नाही त्यांच्या वेगळं.
कुणाचा मोबाईल?
कुठला? गुड्डीचा आहे.
मामाच्या आहे. वहिनी तुमची.
ठेवायचं ना, नंतर काढतील
मला हे मुखवटे आवडले म्हणून मी मुखवटेच घेतले. मला लय आवडले त्या दिवशी मग कॅम्पात गेले.
छान वाटतं.
हम्म.
स्माइल will देते.
गौरींचे मुखवटे.
छान वाटते.
कुठं काढू फोटो?
हा? हा.
काय भारी काय सगळं अशी आहे ना गुड्डी?
नाही दिसत ते.
गौराई पण या नाही बसत, सगळ्या नाही बसत.
सगळे नाही बसत.
समोर बसू ना आपण असे सरळ आणि फोटो.
खाली बसा ना.
पाठ कुठं करायची मग तिकडं?
तिकडं तिकडं पाठ करायचे आणि इकडं बघायचं सगळे.
असं थांबा नाही तर मग.
अगं अर्ध या साईडने मागच्या वेळेस काढलं तशी.
नाही दिसतायत आता.
तिघी इकडे उभी राहा ना.
गेल्या वेळेस आहे ना, गेल्या वेळेस गेल्या वेळेस सोपा नव्हता, त्यामुळे उभा राहायला आलत. हा, गेल्या वेळेस सोपा नव्हता ना.
हा, आता बघ ग.
यावेळेस सोपा आहे. येतोय का?
पण एकच गौराई येते.
अगं एकीने मग इकडे उभी राहा.
मग असं दोघी दोघी उभारून काढा पुन्हा नंतर आता.
तिघी.